ठिसूर आहे नुसता म्हणून खाल्लाय. काय काय नुसते लाकडं राहते पण रस कमी.
आजी
आ
ऊस खाते का?
अरे कावळीला चांगला राहतोय ठिसूर आहे म्हणून खाल्ला. मी पहिली लहानपणी लय ऊस खायची कवळे काचे.
मला बी दे ना ऊस.
तुला
हा,
तुला दाताने चावता येतो का पण?
माझे दातले दुखत आहे.
मग हा ठिसूर आहे लय म्हणून खाल्लाय बाबा, तो पेक्षा माही दुखत आहे. बाय हा एकदम ठिसूर आहे का? हा देव सोलेल,
तो दे.
हा देव धर खाय. कावळीला याला आहे ना चांगला राहतोय. नीट काय असा कुटका करायचा लागेल, तिरपा कर ना. हा किती ठिसूर आहे ना. अरे आयुष्य खावा असं म्हणजे ना कावळ नाही होत.
आजी दीदीला बी लागतोय.
आ दीदी आता घरी आहे, आता दीदीची स्वतःची काळजी केली तर केली, दीदीची करतो.
हा
दीदी मळ्यात आल्यावर खाईन जाऊ दे.
दे ना.
अरे दीदीला कुठं नेतो आता मी, तिकडे देवाला पाणी घालायला गेले तेव्हा एकच आणला होता ना. हा एवढा हा पाय आणि तू जाय ना मला आणायला येतो.
मग अजून एक आण ना.
या एवढा आहे एवढा घेऊन जाय.
मला तोडता येत नाही ना, तोडता येत नाही ना.
तोडता येत नाही असा खाली वाकवायचा जोरात, खाली वाकवला का मोडतोय, ठिसूर येतो कडकन मोडतोय.
आजी दे ना दीदीला.
दीदीला आता हा सोलेल नेतो का
नाही तो.
मग? हा ने
हा
हा ने खाईन फोडून ती दीदी तो सारखी चालला ती.
हा हा
मला ते याला ब्या वाटत आहे यांना आहे तर पाहत्या.
येऊ का?
हा आता सोलून दिला म्हणून खाला, याला कोणत्या काळी काळा फोडता याचा. हा
मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई बाई ग बाई, कोणा पेरल्या गाजर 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 गाजर, या पिण्याच्या जोडीदार ग सई बाई ग बाई, निवळ येड्याचा बाजार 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 बाजार, यांना आलं भेटण्याला ग सई बाई ग बाई, कुठे गेले पळून ग बाई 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 ग बाई बाई बाई.
तिने काय गाणं म्हणून राहिलं का ना त्याला इकडे येऊ दे विचारतेस त्याला, एखादं भाऊन शिकून तरी घ्या.
आई काय ऊस खाती का?
खाते भाऊ ठिसूर आहे म्हणून खाते.
तोय दात एवढे पक्के?
पक्के म्हणजे काय ठिसूर आहे म्हणून खाऊ राहिले.
अरे आई ठिसूर ये तू म्हणती, मी परवाच्या दिवशी ऊस खाता खाता माये चार दात एवढे पडून गेले, डायरेक्ट ऊस सहित खाली.
हा ते काय दुधे दात पडले नव्हते का?
अहो काय माहिती आता मी लहान होत तेव्हा कोणाला माहिती.
हा
त्या मान्यानं मग तू एवढं तू वय झालं तरी तो दात लय कडक आहे आई.
मला सवय खायची.
नाही नाही, पहिले पण तू ऊसाच्या रानात आहे ना ग, त्याच्यामुळं तुला सवय लागली.
तुला खायचंय का?
नाही नको भाऊ, आज नको आई, कालच दात तुटले, हाय राहिले ते तुटाय बसले.
खा ना थोडा. मग नवे बसून घे.
अरे नवे बसवाय आई, पैसा आणते कुठून?
काल पैसे राहते जायचं तिकडे यशम भेटीला घ्यायचे बसून.
अरे फुकाटचं कुठं पुरत का आई?
मग
नको, मी जाऊ बसवाय तेव्हा बसवील. तो लय पॅक आहे रे
खायचे पिया काय बाबा वहीन तो आवाली दिष्ट माझ्या हातायला.
आई, पण लय पॅक म्हणले हो तोय दात अजून तो साठ पासष्ट वय असेलच नाही अजून तू.
अरे तू ठिसुरे म्हणून तेवढ्या तो आरू आला.
हं? हा
मला खाता नाही येत म्हणतो, या मी खात होते त्याने नेला वरून आर अर्पिताला दे.
मग द्यायचा ना
पण दिले ना बाबा, मग एका दोन टिपर घेतले.
पोरांना ना आजी कोण अपेक्षा राहते, आजी काय आणील मळ्यात गेली असं.
नाही नाही ते आले फिरायला मा बरोबर म्हणून करताना मोडला तो म्हणतो अजून आण.
दिला ना मग.
हा
बर काय मग ऊस हं?
तू काय गाणं म्हणतो होता मला शिकव ना एखादा.
काय झालं मळ्यात आहे ना कुणी काय दिसाना, मग एका एकी असंच गाणं आठवलं, मग तेवढ्यात ही चूक आता असा पळून जातो गागल्यावर असं.
हा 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 का
आता तुला गाणं शिकवाय तुला येईल का?
पाय प्रॅक्टिस करून.
काय तुला गाणं शिकवायला आहे ना, मी निवांत संध्याकाळी येतो.
हा नाही एखादा दोन शिकव राहिलं तर राहिलं द्या ना. लय भारी गाणं म्हणतोय तो, गाणं ऐकून <laughs> माऊस खायचा बी गेला.
हा हा, संपूनच गेला म्हण.
हा ना त्या नादात खाल्ला म्या खरा.
चालेल मग संध्याकाळी येईल हं? जाऊ का मग?
बरं झालं मला त्यांनी सांगितलं तरी का इथं त्या पिनू तुंगारकडं आहे म्हणे काम, भेटलं तर बरंच होऊन जाईल. लय वन वन झाली आता कामाची. ही बाई काय करू राहिली इड? हिलाच विचारून पाहते, कारण इडून तिडून आखीमुळे पाहत आले, कोणीच दिसलं नाही. हिलाच विचारून पाहते मी आता.
बाई आता हे कधी घेऊन येते ऊस जनावराला टाकायचंय.
हो ऐका ना ताई,
काय हो?
तुम्ही इलेच आहे का?
हो इडलीच आहे.
हां का? अहो मला तुम्हाला एक ॲड्रेस विचारायचा होता.
ॲड्रेस कोणाचा आहे ग बाई?
हां अ, ते पिनू तुंगार कुठे राहते हो?
पिनू तुंगार इकडे का आमच्या घराच्या पाठीमागे राहत्या, ऑरेंज कलरचं घर आहे त्यांचं.
हां इकडं का मागं का?
हां हां आहे ना इकडून बांधा बांधानीच आहे.
इकडून रस्ता आहे का पण जायला? नाही मी लय केव्हाची बांधा बांधाने चाले, इथून तिथून नुसते ऊसच ऊस आहे.
अगं आता हे कसं माहिती का, पाऊस पाणी चालू आहे ना, मग ते रस्ते चिखलाचे झालेले जास्त.
हम्म, भीतीच वाटते पण यायला नाही का?
हां
तुम्ही कसं राहता काय माहिती एवढा याच्यामध्ये.
आता काय राहायला लागत शेतकऱ्यांना.
हम्म, बरं बरं येते मग मी. हा चालेल.
हां हां.
बाई पिनू तुंगरला का बरं विचारित होती? पिनू का काल आले असेल बाई गाड्या नाही. मी विचारलं नाही बाई, विचारायला पाहिजे नव्हतं. आता हे कधी आता मी त्या मी जाऊन पाहते त्यांना थांब.
चल बाई, इडून तिडून आली ती बाई तर म्हणा बांधा बांधा सरळ येत नाही, पण तिकडे तर कोणी माणूस उभा आहे, विचारून पाहते असला तर असला. हो भाऊ,
हा
कुठे चालले का?
कुठं नाही आता म्हणलं जावं ते तिकडं मळ्यात चाललोय. काय हो?
आणि ते पिनू तुंगर कुठे राहते, हेच का त्यांचं घर?
हो पिनू तुंगार मीच आहे.
हा तुम्हीच आहे का?
हा मीच मीच.
अहो साऱ्या सकाळची शोधू राहिले तुम्हाला.
का बरं काय काम अटकलं
काम नाही अटकलं ते, मला एका एका जणाकडनं कळालं का तुम्हाला कामासाठी बाई पाहिजे.
मग? हो हो मग मी जोडीदारांना म्हणलो होतो.
हा तर मला आहे ना त्यांनी सांगितलं.
हा का?
हम्म.
हो लागत ना.
हा का, बरं, म्हणजे तुम्हीच येते.
हो हा आम्हीच आहे, पण तुम्ही शेती काम करशाल का?
शेती?
हं?
मला नाही येत शेती.
मग तुम्ही काय काम करणार?
अहो मला तर वाटलं तुमचं घर काम आहे.
हा मग घरात आहे ना स्वयंपाक. हा
हा धुणं पाणी भांडे तेच करीन मी, मला शेतीतलं नाही येत काही.
म्हणजे शेतीत येतच नाही?
आमच्याकडे शेतीच नाही आहे.
नाही का?
हा हा
म्हणजे तुम्हाला शेतीचा अनुभव नाही बा.
नाही नाही, त्यात कसं पिकतं ते माहीत नाही.
मग जनावरांचं शांत उचलता येईल ना?
मग ते बी करावं लागेल का?
हो मग काय लागलच ना बाई.
हो थोडं समजून घ्या ना, आमच्याकडे कधी असा काही प्रसंग नव्हता हो. जनावर ते शेती बी ते आम्हाला काही येत नाही त्यातलं. तुम्ही बाकी घरकाम सांगा, घर झटकायचं, घर पुसायचं, हे सगळं करून घेईन.
हा का?
हा ऐका ना भाऊ, मला तर काही येत नाही, पण जर तुम्ही जर शिकवलं ना हळूहळू तर मग शिकल मी.
बोला ना. हा का?
हा
हो मग तुम्हाला दोन तीन दिवसात असं ट्रेन करून देईल. सगळ्यात कामात एक कामात असं अडाणी नाही ठेवणार.
नाही मला सगळे काम येते, फक्त ते नाही येत जनावरायचं.
हा ना? हो मग राहा ना, पण कामाला आमच्या.
कुठं? हा तेच म्हणलं. बर हा बोला ना.
बरं का हो? तुम्ही कुठले?
मी इथलीच आहे ना सायखेड्याची.
सायखेडचे आहे?
हा
पण मी आता एवढं येंडलो सायखेड मध्ये, पण काय कुठं दिसले नाही तुम्ही.
काय करते आता, नशीब फुटलं माझं, मीच जाऊ द्या माझं सोडा.
म्हणजे तुमचं लग्न बिग्न व्हायले का?
मग व्हायले ना.
पण तुमचा नवरा काय करतो?
तो तो गेलाय येरवाड्याला
का आला
खडी फोडायला.
म्हणजे जेलमध्ये?
हा त्याच्यामुळेच माझ्या अशी वेळ आली. काय सांगा त्या भाऊ, सांगितलं तर पांगत आहे म्हणून ठेवा झाकून.
नाही बरोबर आहे तुमचं. मग तो पुन्हा येत नाही घरी?
तो कसं आहे आता, त्याला जेल झाली ना
किती महिने?
आता, तो जर काय जन्मठेपची सजा झाली त्याला, तो येणारच नाही आता.
का हो?
जेलमध्ये गेला मग तुमच्या नवऱ्यानं असा गुन्हा काय केला?
अहो गुन्हा नका विचारू, काय नाही केलं ते.
हा अहो सांगितल्याशिवाय कळेल का मला बी? मी नाही कोणाला सांगणार.
अहो भाऊ ते कसं आहे ना, मी ना लव्ह मॅरेज केलं होतं, पळून जाऊन लग्न केलं.
हम्म बर.
पण त्या आई घाल्याने असं केलं ना का मला माझ्या घरचे सुद्धा घरात घ्यायना.
अहो मग कसं घेशे घेतील हो? तुम्ही लव्ह मॅरेज केलं, आई बापाची इरायती पळून गेले आणि त्यानं असे उद्योग केले.
उद्योग काय केले माहिती आहे का तुम्हाला? त्याशिवाय बाईची छेड काढायचा, त्याला बायचा लय नाद होता.
हम्म हा बोला.
मी फसले हो त्याच्या याच्यामध्ये. त्यांनी बाईचा रेप केला आणि त्याच्या म्हणजे आता नका विचारू, सांगितलं तर उगीच नाही का माझंच मला लाज वाटते.
म्हणजे त्यानं बाईवर रेप केला.
हा
पण का हो तुमचं एवढं कवळ्या वयात लग्न झालं का मग?
हो, लग्न होऊन किती महिने झाले होते?
लग्न होऊन म्हणजे अं, तुमचं लव्ह मॅरेजच झालं.
हा सहा महिने तर झाले होते. सहा महिने त्यांनी रंगरूप दाखवले मला.
अहो मग लगेच त्याची ती तीच चाले कळाले तुम्हाला
हा मग बरं त्याने ना घरातल्याच बाया छेडीत होता.
घरातल्याच?
हा एवढा तर नीच होता.
बाबू मग लय अवघड आहे हो.
मग मी म्हटलं मा मी आहे काय नाही केली, मी चांगला चोपला आणि पोलिसाला म्हणलं याला घेऊनच जा, एकदाच जन्म ठेप शिक्षा द्या म्हटलं, असा नकोच म्हटलं मला.
नाही बरं झालं ना मग.
हा मग मी म्हटलं रानकी राहीन पण मला तो नकोच म्हटलं.
हा नाही बरोबर आहे, त्याचे जर काही चाळे का हो तुमच्यात काय कमी होतं? हं?
काय माहिती
हा जर बायांचे एवढे वाट जायचा मग हा, आणि तुमच्यात काय कमी पडलं हो?
माझ्यात काही कमी नव्हतं पडलं, त्यालाच तसे चाळे होते बायांची ना, बायचा लय नाद होता, लय नादी होता तो.
तुम्ही एवढ्या भारी दिसायला ये तरी बायांचा नाद होता त्याला. हं
जाऊ द्या मग आता काय करत्या, नशीबच फुटलं माझं.
बर का हो, असा माणूस आहे ना भर चौकात गावामध्ये येऊन बोंगला आणायला लागत होता.
तुम्ही कुठं होता?
अहो अशा टायमाला तुम्ही मला जर कळेल असतं ना, मी तर असा येलोचा दांडा घेऊन आला होता, धप्पा धप लावूनच जोडल्या असत्याचे.
अहो भाऊ आधीच आम्ही बायांनी लय तुडवला तो आणि मग जेलमध्ये पाठवला.
अहो तोडून पण त्याचं पकन निबार अंग झालं ना हो, रट्टे खाऊ खाऊ. मग या अशा काय नाही केल्या बा त्यानं, एकदाचा जन्म ठेपच केली का?
मग काय आता
बरं झालं तुमच्या मागची पिढाच गेली.
पिढच गेली. माझं काय असं कुठे आयुष्य काढीन मी, मला काय कमी, मी त्याच्या भरोशावर थोडी आयुष्य काढणार आहे.
चालेल चालेल, माझ्या काही कुणीच नव्हतं का, आम्हाला बाई नव्हती ना.
म्हणजे तुमचं लग्न झालंय का?
अहो माझं लग्न होऊन मी तुमच्या वाणीच पस्तावेले असा.
म्हणजे तुमचं काय झालं
अहो माझे काय फारकत बिरकत नाही झाली, पण ती माझी बायको आहे ना, तिला असं कधी कधी गुरं येतं, तिला गुरं जर आलं बॅग बरी ती लगेच सुटून जाते, गेली मग पाच सहा महिने झाले जाऊन आता.
मग? हा का?
हम्म.
नाही तर ती यायची माझ्या झिट्या धरायची, म्हणजे तू माझ्या घरात काय करीती?
अहो काची जिट्या तरी ती ती कशी न काय केलं, कुठं काय जाती का काय करती मला काहीच माहित नाही. सहा महिने झाले मी हातानं करून खातोय.
अरे देवा वाईटच आहे मग तुमचं. येता का तुम्हाला करता?
अहो काहीतरी कच्च मच्च काय ना खातोय करून.
बरं आहे मग.
आता बरं झालं मी माझ्या मित्रांना सांगितलं होतं तुम्ही आल्या.
हम्म. ऐका ना भाऊ, पण मग पेमेंट काय द्याशाल?
हं? तुम्ही बोला ना, तुमची अपेक्षा किती?
माझी काही लय नाही, थोडीच आहे, पण पहा तुम्हाला झेपेल का?
हा बोला ना, बोला.
मला लय नाही, फक्त सतरा हजार रुपये पाहिजे महिना.
सतरा?
हम्म.
अहो लय होतो.
मग धुणं भांडे स्वयंपाक पाणी परत धु ढोरायचं करायचं. तुम्हाला परवडत असेल ना हा म्हणा, नाही तर मग मला काय लागेल तेवढं काम आहे.
नाही नाही तसं नाही काही बुवा, प- पण तुम्ही एक एकच टोला असा दिला का डायरेक्ट सतरा?
बरं मग तुम्ही विचार करा मग मला सांगा, जाते मग.
विचार नाही, मी बोलतो ना लगेच.
हा मग सांगा मग.
आता तुमचा शब्द ऐकला, माझा एक शब्द ऐका.
हा बोला ना.
तुम्हाला आहे ना बारा तेरा हजार रुपये महिना देतो.
नाही ना, ते तर मी तीन चार कामं सोडले तसे, त्यात परवडत नाही मला. लाईट बीट देणे, घर भाडं देणे, स्वतःचा बघणे, परत दिवाळी सण किराणा सगळं आहे.
हो एवढे तुम्ही कोदे करायपेक्षा आहे ना तुम्ही मास तिडे राहा.
काय
या बा बिलय बारा आहे नको आणि काहीच नको, मी एकट्याचे आणि तुम्ही एकट्याचे, मास तिडे राहा तुम्ही.
असं कसं तुमच्या इकडं राहणार? तुमचं लग्न व्हायले, परत तुमची बायको आहे, उद्या ती आली मग ते बघा कशात काय आणि फाटक्यात पाय, असं नको मला ते.
अहो तिची गॅरंटी मी घेतो ना.
काय?
मी ती येऊनच देणार नाही मी इड.
का बरं?
अहो तुम्ही आले तर मी काल तिला आणू, तिथं कायमच पळती अशी, मग काय गरज आहे तिची?
नाही ना, पण मला परवडत नाही ना हो.
अहो तेरा एक हजारात परवडत नाही. मग तुम्हा
नाही मला बघा, मी तुम्हाला लास्ट सांगते, मी पंधरा हजार रुपये घेईन बघा, याच्या खाली नाही वर नाही.
पण मग तुम्हाला या बा पंधरा हजार रुपये दिले समजा, पण तुम्हाला काहीच करायचं नाही, त्यालाही नाही आणायचं, मीठही नाही आणायचं, तुम्ही इडच राहणार आहे.
हम्म. हा मग खायचं का मला एकटीलाच आहे का तुम्हाला बी खायचं आहे ना?
आणि मग माई मी सगळा किराणा आणेल ना.
हा मग तुम्ही पंधरा हजार रुपये महिना देणार का?
पंधरा?
हा.
अहो पण मग तुम्हाला मी बारी बारी साड्या असे कपडे
नाही ते तर तुम्हाला घ्यावंच लागेल हो, पण मग बघा पंधरा हजार त्याच्या वर नाही खाली नाही परवडत असं सांगा, नाही तर मग मी जाते परत घरी.
मग तुम्हाला पंधरा हजार द्यायचे आणि तुम्ही इड राहणार.
हा हा मग तुमचे बी तर वांदे चालू आहे ना.
वांदे तर लई हो.
हा मग बघा.
मग तर तुम्ही राहिले तर मी तर ते आनंदात राहिला.
हा मग मी तुम्हाला लय चांगलं चांगलं करून खाऊ घालीन.
हा का?
तुपातलं त्याशिवाय.
जाऊन द्या बा, पंधरा गेले तर चालतील बा. हं मग हा ना, मग राहाल का?
माझ्या हाताला लय चव आहे. हा मग मला रूम कोणची द्याल तुम्ही?
रूम का ना, आपल्या आपल्याच रूम आहे, दोन रूम आहे.
दोन आहे ना?
या बा, ते आमचं किचन घर आहे आणि हे आमचं बैठक रूम आहे.
हा बरं, मी बैठक रूम मध्ये राहीन, तुम्ही राहा किचन मध्ये.
अहो म्हणजे काला आपण आपल्याच घरात राहू ना.
मग आपण
मग तुम्ही आपल्याच झाल्या ना.
अच्छा, म्हणजे तुमच्या बहीण आहे ना मी, बरोबर आहे.
बहीण बिन नका मानू, म्हणूही नका.
का बरं? का
अहो मी एवढ्या बहिणी मानल्या होत्या ना, तेवढ्या बहिणी एकही टिकल्या नाही, टपाटप मरून गेल्या.
बाबो?
अहो काही बहिणींनी तर अक्षरशः जमिनीत हिस्सा घेतल्या, हिस्सा घेऊन त्या सुद्धा पुचाकल्या.
बाबो, पण मला वाटायचं नको हो तुमचा काही.
अहो काहीच नका, तुम्ही ना असेच राहा बा.
बरं मी अशीच राहते, मला काय प्रॉब्लेम, मला जगायचंय, माझं लय आयुष्य काढायचंय मला अजून.
अहो तुमचं लय आयुष्य म्हणजे काय सांगू तुम्हाला, मी असं मस्त ठेवील, तुमच्याशी व्यवस्थित बोलल असं आहे बा.
चालेल ना, चालेल, मला काय प्रॉब्लेम.
हं?
कधीपासून? आतापासून का उद्यापासून?
नाही नाही, आज पाहूनच राहणार.
बरं चालेल.
तुम्ही उद्या केव्हा येणार?
मग उद्या सगळं सामानच घेऊन आले असते, घर भाडं देऊन आले असते.
का तुम्ही राहायला कोणाच्या घरात?
ते तुकाराम बेडके नाही का?
बेडके.
हां, त्या त्यांच्या रूममध्ये.
हा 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 का? मग त्यांचं भाडं बिडं किती?
त्यांचं तीन हजार रुपये
तीन हजार आहे भाडं.
आणि लाईट बिल दोन हजार.
अहो मग एक काम करा ना, आपण लगेच गाडीवर जाऊ, त्यांचे पैसे देऊन टाकू आणि काय लाईट बिल आहे ते भरून टाकू.
तुम्ही लगेच देणार का पैसे?
लगेच देतो ना.
बरं झालं बाई, देवासारखे पावले तुम्ही मला.
अहो अहो पावले म्हणजे अं, आडला नारायण गाढवाचे पायदरी.
बरं चला मग.
काय खरंय का नाही?
हा खरं आहे तुमचं.
काय नडेल लबियातला सडेल.
हा
हा त्याच्यापेक्षा मग थांबल्या थांबा माक, तुम्ही चला लगेच जाऊ आपण.
हा हा चला, मला काय.
येते का?
हा मग ये, तुम्ही माझा डिपॉझिट भरून द्या तेवढा.
हो देतो ना. अहो मला काय एवढ्या तुम्ही सुंदर बाई भेटले हो, मग आता मन खुशच झालं. पण माई व्यवस्थित लाईन लागली ना हो कामाधंद्याची.
हा बरोबर आहे, तुम्हाला लवकर वर आणीन मी आता.
हो हो वर आण आणशाल का खड्ड्यात घालशाल?
नाही नाही, वर आणीन, ताजे तवानी करीन, असं खाऊ पिऊ घालून.
चालत थांबा बघा, चालू राहू द्या.
हा बसू का?
थांबा, हा बस पाहिजे तर.
बसू का आता?
हा बसा. बसल्या?
पाडू नका. हा
नाही नाही पाडणार नाही, तुम्ही बसल्या ना बॅग बसा.
हा बसले. हा.